Ajit पवारांच्या निधनानंतर महाराष्ट्र एका मोठ्या राजकीय धक्क्यातून सावरत असतानाच मुंबईत सत्तेच्या वर्तुळात अशा काही हालचाली घडल्या ज्याने राजकीय विश्लेषकांच्याही भुवया उंचावल्यात. अजितदादांना अग्नी देऊन जेमतेम 2 दिवस उलटत नाहीत, तोच सुनेत्रा पवार राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेत आहेत. पण ही घाई नक्की कशासाठी? विलीनीकरणाची स्वप्न पाहणाऱ्या शरद पवार साहेबांना या संपूर्ण प्रक्रियेत अंधारात का ठेवण्यात आलं? Praful Patel, Sunil Tatkare आणि Chhagan Bhujbal यांनी मुख्यमंत्र्यांशी केलेल्या गुपित चर्चेचा नेमका अर्थ काय आहे? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, राष्ट्रवादीवर शरद पवारांचं वर्चस्व पुन्हा निर्माण होऊ नये म्हणून भाजपनं ही चाल खेळली आहे का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पाहणार आहोत. नमस्कार, मी समीक्षा देशमुख आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. 28 जानेवारीला अजितदादांच्या निधनाची बातमी आली आणि संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. 29 तारखेला त्यांच्यावर अंत्यसंस्कार झाले. राजशिष्टाचाराप्रमाणे अजून 3 दिवसांचा अधिकृत दुखवटाही संपला नव्हता, तोच मंत्रालयात हालचाली सुरू झाल्या. 30 जानेवारीला जेव्हा बारामतीत अजितदादांच्या अस्थि विसर्जनाचा विधी सुरू होता, त्याचवेळी Praful Patel, Chhagan Bhujbal आणि Sunil Tatkare यांनी तातडीनेच मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली. या भेटीत फक्त सांत्वन नव्हतं, तर सत्तेचं नवं समीकरण होतं. 31 जानेवारीला दुपारी राष्ट्रवादीच्या विधिमंडळ सदस्यांची बैठक झाली आणि अवघ्या काही तासातच सुनेत्रा पवार यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. ज्या काळात पवार कुटुंब दुःखात असायला हवं होतं, त्याच काळात इतकी मोठी राजकीय कृती होणं हे अनेकांना खटकलंय. पण राजकारणात वेळेला महत्त्व असतं आणि हीच वेळ का निवडली गेली हे समजून घेणं गरजेचं आहे. या घाईवर बारामतीत पत्रकारांशी बोलताना शरद पवार यांनी जे विधान केलं ते अत्यंत धक्कादायक आणि राजकीय स्फोट घडवणारं होतं. साहेबांच्या मते दोन्ही राष्ट्रवादी गट एकत्र यावेत अशी अजितदादांची अंतिम इच्छा होती. इतकंच नाही तर गेल्या 4 महिन्यांपासून विलिनीकरणावर सकारात्मक चर्चाही सुरू होती. 12 फेब्रुवारीला हा ऐतिहासिक निर्णय जाहीर होणार होता, पण सुनेत्रा वहिनींच्या शपथविधीबद्दल पवारांना साधी कल्पनाही दिली गेली नाही. साहेब स्पष्टपणे म्हणाले, मला याबद्दल काहीही माहिती नाहीये, तो त्यांच्या पक्षाचा निर्णय असू शकतो. विचार करा, जर 12 फेब्रुवारीला पक्ष एकत्र येणार होता तर 31 जानेवारीला वेगळा उपमुख्यमंत्री कशासाठी? पवार यांच्या या विधानामुळे स्पष्ट झालंय की विलिनीकरणाच्या चर्चेत आता मोठा खंड पडलाय आणि दोन्ही गटांमधील दरी पुन्हा रुंदावली आहे. या प्रकरणावर ज्येष्ठ पत्रकार दीपक भातुसे देखील म्हणतायत, ही घाई पक्ष पुन्हा शरद पवारांच्या ताब्यात जाऊ नये यासाठीच आहे. जर राष्ट्रवादीने वेळ घेतला असता तर आमदारांमध्ये शरद पवारांच्या बाजूने भावनिक लाट निर्माण झाली असती. आमदारांना वाटलं असतं की आता साहेबांकडे परत जाणं हाच सुरक्षित मार्ग आहे. हीच भीती Praful Patel आणि Sunil Tatkare यांना वाटत होती. दुसरीकडे ज्येष्ठ पत्रकार संतोष प्रधान यांचा दावा अधिक गंभीर आहे. त्यांच्या मते ही सर्व सूत्र दिल्लीवरून हलली आहेत. भाजपला 2029च्या निवडणुकीत शरद पवार हे सर्वात मोठं आव्हान वाटतात. जर अजितदादानंतर संपूर्ण राष्ट्रवादी पुन्हा पवारांच्या हाती गेली असती तर महायुतीसमोर पश्चिम महाराष्ट्रात मोठं संकट उभं राहिलं असतं. म्हणूनच पक्ष साहेबांच्या ताब्यात जाण्यापूर्वीच सुनेत्रा पवारांना पदावर बसवून भाजपने राष्ट्रवादीला साहेबांपासून सुरक्षित अंतर ठेवायला भाग पाडले. या संपूर्ण खेळात भाजपची भूमिका महत्त्वाची राहिली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणतात की हा राष्ट्रवादीचा अंतर्गत निर्णय, पण एक आपण प्रॅक्टिकल विचार केला तर फडणवीसांच्या संमतीशिवाय आणि दिल्लीच्या ग्रीन सिग्नलशिवाय हा शपथविधी इतक्या वेगाने होणं अशक्य होतं. राष्ट्रवादीच्या नेत्यांना स्वतःच्या राजकीय भविष्याची काळजी आहे, कारण साहेबांकडे परत गेल्यास त्यांना पुन्हा शून्यापासून सुरुवात करावी लागली असती. या उलट सुनेत्रा वहिनींच्या नेतृत्वाखाली ते सत्तेत कायम राहू शकतात. शेवटी प्रश्न असा उरतो की या राजकीय खेळीत फायदा नक्की कोणाचा झाला? सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्रीपद मिळालं खरं, पण यामुळे पवार कुटुंबातलं आणि राष्ट्रवादीतलं वितुष्ट पुन्हा चव्हाट्यावर आलंय. विलीनीकरणाची प्रक्रिया रखडल्यामुळे तळागाळातील कार्यकर्ता संभ्रमात आहे. हा निर्णय राष्ट्रवादीला सावरण्यासाठी घेतला आहे की शरद पवारांना राजकारणातून बाजूला करण्यासाठी, हे येणारा आता काळच ठरवेल. तुम्हाला काय वाटतं, सुनेत्रा पवारांच्या या शपथविधीमागे खरोखरच भाजपची रणनीती आहे का, की हा राष्ट्रवादीचा स्वतःला सावरण्याचा प्रयत्न आहे? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सखोल विश्लेषणासाठी TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.